लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
अशी आमची आन बान आणि शान, मराठी आमचा जीव की प्राण.
चंद्रकोर शोभते आकाशाच्या माथ्यावर, चंद्रकोर शोभते आकाशाच्या माथ्यावर. मराठी भाषा दरवळते माणसांच्या मनामनावर, मराठी भाषा दरवळते माणसांच्या मनामनावर.
संत ज्ञानेश्वरांनी गायली मराठी भाषेची, संत ज्ञानेश्वरांनी गायली मराठीची थोरवी, संत ज्ञानेश्वरांनी गायली मराठीची थोरवी, संपूर्ण जगाने पाहिली मराठी भा भाषेची श्रीमंती, संपूर्ण जगाने पाहिली मराठी भाषेची श्रीमंती.
माझा शब्द माझे विचार, माझा शब्द माझे विचार, माझी स्मृती माझा श्वास, माझी स्मृती माझा श्वास. माझ्या रक्तातच मराठी, माझी माय मराठी, माझ्या रक्तातच मराठी, माझी माय मराठी. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. मराठीशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. धन्यवाद.